पराक्रम ऐकून कृष्णाला आता मारायचा, मथुरेला बोलवून मारायचा याला. त्यावेळेला तो कृष्ण आणि बलराम हे दोघंजणं निघाले आणि ते दोघंजणं ज्या वेळेला आले तिथं मथुरेत आले. मथुरेत आल्याच्या नंतर एक हत्ती होता, त्याला दारू पिऊन आधीच माजवून ठेवलेला होता कंसाने. ते दारूचं प्रकरण तेव्हापासून चाललं आहे बरं का, महाभारतापासून. कुवलया पीड म्हणून हत्ती येतो, कुवलया पीड. तो हत्ती आला चालून कृष्णाच्या अंगावर. तो कृष्ण घाबरला नाही, बेडार आहे तो शेवटी. ते कृष्णाने त्या हत्तीचा सुळा बाहेर काढला. त्यांनी जाऊन सरळ हत्तीचा सुळा बाहेर काढला आणि त्या सुळ्यानेच त्याच्या मस्तकाचा वेध घेऊन मारला त्याला. मग तो कंसाला भेटायला नाही गेला, तो गेला भेटायला तो पहिल्यांदा शस्त्रागारात गेला आणि त्या शस्त्रागारात मोठ्या प्रमाणात शस्त्र ठेवलेली होती आणि तिथं ते एक शिवधनुष्य होतं मोठं. ते शिवधनुष्य केवळ श्रीकृष्णाने उचलल्या क्षणी ते खाडकन मोडलं शिवधनुष्य त्याच्यात. मग ती कुब्जा आली त्याच्यासमोर, चंदनाची उटी होती त्या कुब्जेच्याकडं, तिला पाठीला कुबड आलेलं होतं. कृष्णाने विचारलं, अगं तू कुठं चालली आहेस? ती म्हणाली, मी कंसराजांच्याकडे चालली आहे, त्यांना रोज चंदनाची उटी लागते, ती उटी मी घेऊन चाललेली आहे. तो म्हणाला, असं उटी मला दे आज. तिनं दिली. ती म्हणाली, मी परत करेन उटी आणि दिन कंसराजांना. म्हणून तिनं ती उटी दिली. श्रीकृष्णाने एका हाताने ती उटी धरली, दुसऱ्या हाताने तिची हनवटी धरली आणि तिला सरळ उचलल्यावर तिच्या पाठीचा कुबडाचा नाश झाला. अत्यंत देखणी स्त्री त्या श्रीकृष्णाच्या समोर. औदार्य औदार्य किती असावं ना, त्याचं हे उदाहरण आहे. ते अनेक उदाहरणं आहेत. मग चाणूर आहे त्याच्यात, मुष्टिक या सगळ्यांना मला दुष्ट चाणूर मल्लेन शतचंद्रम नभस्थलम असं म्हटलेलं आहे. ते मला इतकी गंमत वाटली की जयराम पिंडे या नावाचा एक कवी होता. हा कवी बंगलोरला गेला आणि बंगलोरला त्यांनी काव्य वेगवेगळ्या भाषेत करून दाखवलं. त्यांनी काव्य खूप गमतीदार काव्य आहे त्याचं. जगदीश विरंचिक पूछत है मी सृष्टी रची रखे कौन कहा. जगदीश म्हणजे विष्णू हा श्री, तो त्या ब्रह्मदेवाला विचारतोय, तुम्ही सृष्टीची रचना केली पण अहो रक्षणार्थ कुणाला काय काय ठेवलं आहे, कुठं ठेवलं आहे? तेव्हा तो ब्रह्मदेव म्हणाला, मी पूर्वेला आणि पश्चिमेला सूर्य आणि चंद्राला ठेवलेलं आहे आणि उत्तर दक्षिण रक्षण को इथं साह जो है उत साह जहाँ. उत्तर आणि दक्षिणेच्या रक्षणाला इथं शहाजीला ठेवलं आणि तिथं शहाजहानला ठेवलं. शहाजीराजे ऐकून विलक्षण खुश झाले. त्या कवीनं असं लिहिलं आहे, द्वादश भाषा ललित शाह नरेश्वराने. हे स्वतः शहाजीच 12 भाषांचा पंडित आहे. द्वादश भाषा ललित शाह नरेश्वराने आकर्णिले. ऐकलं सगळं. मज म्हणे मृदुल स्वराने, ऐसे सिकोन कवी जे मजला पाहती त्या लागी देईन धुरंधर मत्त हत्ती. मी त्याला हत्ती देईन. दिला हत्ती, तो हत्तीवर बसून पुढं तंजावरला गेला.
मग शहाजीराजे त्याला म्हणाले की एखाद्या कवीची प्रतिभा ही तो कुठल्या भाषेत काव्य करतो ह्याच्यावर अवलंबून नसून तो समस्यापूर्ती कशी करतो ह्याच्यावर अवलंबून आहे. आणि स्वतः शहाजीराजांनी कुठली समस्या टाकावी त्या कवीला, जयराम पिंडेला, शतचंद्रम नभस्थलम संस्कृतमधली समस्या टाकली. जी दुष्ट चाणूर मल्लेन शतचंद्रम नभस्थलम असं म्हटलं. ती शहाजीराजांनी टाकलेली समस्या त्या कवीनं सोडवली पुढं. परंतु हे जे संस्कृत आहे, ती भाषा आहे, ती शहाजीराजे आहेत, ती शिवाजीराजे आहेत, तो प्रतोद घेऊन घोड्यांचा इथं बसलेला आहे. एक गुण मात्र सगळ्यांचा तो सांगितलेला लोकांनी, घोड्यांवरचं प्रेम तर जाऊ दे, पण रामदास स्वामींनी असं म्हटलंय, पहिले ते हरिकथा निरूपण. म्हणजे काय पाहिजे तर हरीची कथा, त्याचं निरूपण तुम्ही ऐका सगळ्या. मग ते हरिवंश असेल आणि काही असेल त्याच्यात तुम्ही ते वाचल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर तुम्ही हरीचे होऊन जाल. दुसरे ते राजकारण, राजकारण आहे ते नंतर आहे. आणि मग काय, तिसरे ते सावधपण. सावध, कायम सावध. त्या सावधतेपायी शिवाजीराजे औरंगजेबासारख्या माणसाच्याकडनं इथं निघून आले. किती सावध असावं माणसाने. आग्रा 1500 किलोमीटर आहे राजगडापासून, आणि हा औरंगजेब काय साधा माणूस आहे का? औरंगजेबाने बापाला कैदेत घातलं, बहिणीला कैदेत घातलं, स्वतःच्या थोरल्या मुलाला मारलं त्यांनी, सगळ्या भावांना मारून टाकलं आणि मग गादीवर आलेला तो. अशा औरंगजेबाच्याकडं जाऊन शिवाजीराजे एकही माणूस न गमावता, एकाही माणसाचा जीव न गमावता शिवाजीराजे राजगडाला परत येतात. ही गोष्ट सावध असल्याशिवाय होणार नाही का? त्यांना हाताशी जी माहिती आहे, त्यांचं जे ज्ञान आहे त्याच्याबद्दल शिवाजी राजांच्या राज्याचे नकाशे काढून पर्वतराय नावाच्या माणसांनी काढलेले नकाशे औरंगजेबाला दाखवले. म्हणजे नकाशे होते त्यावेळेला तिथं. शिवाजीराजांना वाटेत सुटले 17 ऑगस्टला, म्हणजे नद्या भरलेल्या आहेत पाण्याने सगळ्या, आणि वाटेत सरळ आलं तर किती नद्या आहेत मोठमोठ्या. यमुना आहे तिथं, खाली त्याच्या आलं तर चंबळ नदी आहे, चंबळच्या खाली जर का अजून आलं तर नर्मदेसारखी मोठी नदी आहे, पुढं तापी आहे, गोदावरी आहे, सगळ्या नद्या ओलांडत यायचं. आणि मध्ये तर छोट्या छोट्या ट्रायब्युटरीज खूप आहेत तिथं, क्षिप्रा बिप्रा वगैरे सगळ्या. पार्वती नावाची एक नदी आहे, एक गंभीर नावाची नदी आहे. ती गंभीर नदी ओलांडायला त्या सदाशिवराव भाऊला पानिपतला जात असताना 35 दिवस लागले एक नदी ओलांडायला. गंभीर नावसुद्धा ऐकलं नसेल लोकांनी.
आणि शिवाजीराजे काय असे, शिवाजीराजे लांबून आले सगळ्या न, पण सावध होते म्हणून जीव वाचवून आले सगळे. आणि श्रीकृष्णापासूनच ते शिकलेले आहेत, कारण श्रीकृष्ण इतका सावध आहे, कारण समोर कोण आहे, कोण अतिरथी आहे, कोण महारथी आहे, कुणाच्या हातात कुणाचं शस्त्र आहे, कुणी कुणाला शस्त्रविद्या दिलेली आहे. म्हणजे एक साधी गंमत म्हणून सांगतो की श्रीकृष्णाने खांडववन, या अर्जुनाने खांडववन जाळलं ना, त्याच्यात काही नाग होते इकडे तिकडे हिंडत, ते काही होरपळले, ते पळाले तिकडे नंतर. त्यात अश्वसेन नावाचा एक नाग होता. या कर्णाकडं फार विलक्षण अस्त्र होती. या कर्णाकडची जी अस्त्र होती तर ते अस्त्र एक मंत्र म्हणून त्यांनी ते भारित केलं, मंत्रभारित केलं ते, आणि त्यांनी तो बाण आपल्या धनुष्याला लावला. तो जो नाग आहे अश्वसेन, तो येऊन बसला त्या ह्याच्यावर, बाणावर. तरी कर्णाने विचारलं, तू कोण आहेस? तो म्हणाला, मी अश्वसेन नावाचा नाग आहे, मला अर्जुनाचा सूड उगवायचा आहे, त्याने खांडववन जाळलं, नागकुल जाळलं, मी तिथं जाऊन मारणार आहे त्याला. तो म्हणाला, मला तुझी मदत नको, पण बस. म्हणाल ठीक आहे. म्हणून त्यांनी तो बाण सोडला. एक अमोघ असं अस्त्र, एक अमोघ बाण तो जो निघाला अर्जुनाच्या मस्तकाचा वेध घेण्याच्यासाठी. श्रीकृष्ण बघतोय इथनं, श्रीकृष्णाला माहिती आहे तो अर्जुनाला लागला तर अर्जुनाचा मृत्यू ठरलेला आहे त्या सगळ्या. श्रीकृष्णानं ते अस्त्र जवळ येताच त्यांनी घोड्यांचे पाय मुडपले सगळे, रथ खाली आला आणि तो बाण किरीटाला लागला, अर्जुनाच्या किरीट खाली पडला, अर्जुन वाचला. सावधपणा किती असतो आणि कसा असतो याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. कर्णाने दुसरा बाण काढला त्याच्यात. कर्णाने दुसरा बाण काढल्याच्या नंतर त्याला आठवेच ना, तो अश्वसेन नाग परत आला बरं का तिथनं, आणि तो म्हणाला, कर्णाला म्हणाला, मी परत जाऊन बसतो तुमच्या बाणावर सगळ्या. पुढं कर्णाचा तो रथ रुतला तिथं, रुतला त्याच्यात, आणि मग आपला बाण काढून अर्जुनाने मारलं. एक भगदत्त नावाचा माणूस होता, त्याच्याकडे एक वैजयंती नावाचं अस्त्र होतं. ते जे वैजयंती अस्त्र होतं ते त्याला इंद्राने, म्हणजे विष्णूचंच अस्त्र, ते विष्णूच्या नावाचंच अस्त्र सगळं. त्या भगदत्ताने ते अस्त्र अर्जुनाच्या रोखाने मारलं. श्रीकृष्णाला हेही माहीत होतं की ह्या अस्त्राने अर्जुन मरणार. त्यावेळेला श्रीकृष्ण ते अस्त्र येत असताना अर्जुनाने अस्त्र याच्या मध्ये उभा राहिला आणि छातीवर घेतलं त्याने ते.
त्याची माला झाली, फुलांची माळा झाली, तिचं नाव वैजयंती माला. ती नाचणारी नाही, ही वेगळी आहे ती. महाभारत असल्या रंजक कथांनी भरलेलं आहे, पण सावध किती आहे हा माणूस, सावध किती आहे त्याची सगळी उदाहरणं आहेत. की तो जो रथ आहे वरती हनुमान बसलाय बरं का त्या रथावर. अजून एक सावधपणाचं त्याचं उदाहरण सांगतो मी, की महाभारत संपलं सगळं, किंवा खरं ते संपायच्या वेळेला ते घोडे दमले याचे भयंकर. त्यावेळेला श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, मी ते घोड्यांना तवाना करतो, तू खाली उतर, रथातनं खाली उतर, मी ते घोडे घेऊन जातो, त्यांना तवाना करतो, पाणी बिणी पाजतो त्यांना, काय त्यांच्या जखमा असतील ते भरतो सगळ्यांना, परत येतो. तो म्हणाला ठीक आहे. म्हणून अर्जुन एकटा विरथ होऊन लढायला लागला. तेवढ्यात श्रीकृष्णाने ते घोडे सोडले. तो म्हणाला अरे पाणी नाही आहे इथं. मग त्याने एक बाण मारला, एक बोरवेल काढली अर्जुनाने.